कचारगड यात्रेची धामधूम, हाजरा फॉलवर पर्यटकांची मोठी गर्दी. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यात सुरू असलेल्या प्रसिद्ध कचारगड यात्रेमुळे परिसरात भाविकांसोबतच पर्यटकांचीही मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. यात्रेला येणारे अनेक भाविक आता निसर्गरम्य ठिकाणांकडे वळताना दिसत असून, विशेषतः हाजरा फॉल धबधबा पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. कचारगड यात्रेनिमित्त दरवर्षी लाखो भाविक या भागात दाखल होतात. यावर्षीही यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून, अनेक पर्यटकांनी हाजरा फॉल धबधब्याकडे मोर्चा वळवला आहे. उंच डोंगरांमधून कोसळणारा हाजरा फॉलचा धबधबा आणि आजूबाजूचा निसर्ग पर्यटकांना भुरळ घालताना दिसत आहे. कुटुंबासह आलेले भाविक आणि तरुणाई येथे सेल्फी, फोटोशूट आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेताना दिसत आहेत. सुट्टीचा दिवस आणि यात्रेचा उत्साह यामुळे येथे दिवसभर पर्यटकांची वर्दळ सुरू आहे. एकीकडे श्रद्धा आणि भक्तीची कचारगड यात्रा, तर दुसरीकडे निसर्गाचा आनंद देणारा हाजरा फॉल यामुळे सालेकसा तालुक्यात सध्या धार्मिक पर्यटकांसोबतच निसर्ग पर्यटनालाही चालना मिळताना दिसत आहे.
खूप छान वाटत आहे की आम्ही कचारगडच्या यात्रेच्या निमित्ताने इकडे हाजरा फॉलच्या म्हणजे बघायला आलो पर्यटन स्थळ आणि खूप छान वाटत आहे की आपल्या रोजच्या धगाधकीच्या जीवनशैलीतून थोडासा रिलॅक्स म्हणून खूप छान वाटतं आहे.
काय वाटतं, या ठिकाणी आणखी काही विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हा, विकासाची तर पूर्ण संधी आहे की जसं एक खूप चांगलं मोठं पर्यटन स्थळ होऊ शकते हे, कारण गोंदियामध्ये इतके स्थळं आहेत, त्याला डेव्हलप सगळेच डेव्हलप होणं जरुरी आहे. तसंच हे पण आता बरंच डेव्हलप झाले आहे आधीच्या मानाने आणि भरपूर स्कोप आहे की ॲडव्हेंचर जे होते इथं बरेच आता तुटफूट झालेले आहेत, त्याची संधी आहे आणि बरंच काही डेव्हलप होऊ शकते इथे.
किती वेळा आलाय आपण इथे?
मी जवळपास दरवर्षीच येत असते.